छान मागितले आशीर्वाद माझ्या दादाला, सर्वांना चांगलं चांगलं वर्ष सुखी सुखी जाऊ दे.
आतले सगळे वाद संपू देत देवा.
संपू दे. देवाला सांगितलं, पांडुरंगाला, दाराच्या मागची सगळी जाऊ दे.
आता ज्या पद्धतीने सगळीकडनं संवाद सुरू व्हायला लागले, लवकरात लवकर या वर्षात व्हावं असं वाटतंय.
हो, तू करून.
sharad pawar आणि अजितदादा एकत्र यावे.
हो हो वाटते.
पांडुरंग गाराणं ऐकणार
हो हो, ऐकणार.
मी एक मी एक लोकप्रतिनिधी आहे.
तुम्ही खासदार आहात.
मला वैयक्तिक इमोशन्स बोलायचा अधिकारच नाही, कारण का मी लोकसेवेत.
नाही, पण कुटुंबातील
नाही, पार्टीच्या
पण कुटुंब कुटुंब
कुटुंबातील लोक
कार्याध्यक्ष आहात ताई
म्हणून काय वाटतं
आता
तुम्ही, काहीतरी असेल
ताई?
अशा भावना व्यक्त करतायत
ना.
एकतर माझं कुटुंब हे वेगळं आहे.
अर्थात,
माझ्या कुटुंबात कधीच माझ्या मनात अंतर नव्हतं. मला आठवत असेल की मी ज्या दिवशी माझं लोकसभेचं मतदान झालं, पहिली मी मतदान केल्यानंतर आशा काकूंच्याच पाया पडायला गेले, जे मी अनेक वर्ष करत आले.
हं.
त्याच्यामुळे मी माझं प्रोफेशनल आयुष्य आणि माझं वैयक्तिक आयुष्य त्याच्यात कधीच वेगळं.
मग आता आशाताईंची इच्छा आहे तर काय?
पण आशाताई इच्छा भावना व्यक्त केल्या त्याच्या भावना.
भा- भावना व्यक्त करायचं एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे.
नाही.